आणून मार तिथल्या अध्यक्षाला ती वेळ तुम्हाला आता ना ही तीन आहेत ना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आणि आमच्या दादा चार पाचव्या नंबरला फोटो अकाउंट फ्रो आम्ही पण आम्ही तुमचं काय गोडं मारले तुमचं काय वाईट केलं आजपर्यंत आम्ही प्रत्येकाच्या तोंडात की दादाने आदेश द्यावा अहो एक आमदार नो एक खासदार नो हा कोण सुद्धा बघायला मिळणार नाही ती आम्हाला नको आहे छत्रपतीचा आदर्श म्हणणारे होतो आम्ही आमच्या छत्रपतीने आम्हाला चांगली शिकवण दिली परिस्थिती अशी आहे की जे सन्माननीय मुख्यमंत्री रावेंद्रजी फडणवीस साहेब म्हणत होते जी पहिली सत्ता होती शिवसेनेची की आरक्षण राज्य सरकारलाच देत आहेत हे स्टेटमेंट तुम्ही सगळ्या चॅनेलवर टाकलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल आमचे सहकारी आवळे पाटील यांनी सांगितलं दादाची परिस्थिती आज जर बघितलं तर वाईट आहे की वाई आपला लहान मुलगा मुलगी किंवा घर किंवा त्यांचा आई वडील या कुठल्याही गोष्टीचा त्या माणसानं विचार केलेला नाही आणि ज्या गोष्टी केल्या ते त्यांनी माझा समाज त्यांनी कधीही म्हणलं नाहीत माझी मुलगी माझी आई आणि माझे वडील मला वाईट वाटतं ह्या गोष्टीचं म्हणून मी आज प्रत्येक आंदोलनात दादाचा सहभाग आहे मी पण एक ठिकाणी नोकरी करतो माझ्या मुलाचा आरटीओचा पेपर फक्त एक मार्काने गेलो त्या दिवशी पासून मी मनोजदाचं काम करतो अहो त्या माणसाला वाटत नसेल का माझं पण सगळं मी म्हणतो ना मी माझ्या मुला मुलाचा एक मार्गाने चान्स केला म्हणून दादाच्या मुलाचा किती टक्क्यांनी चान्स केलो आजपर्यंत कुणाला समजलं काय मराठ्यांना अहो ज्या माणसानं स्वतःचा जीव द्यायला तयार आहे ह्या मराठा सगळ्या मराठ्याला मी अगदा अंत करण्यात सांगतो की त्या दादाचं बलिदान आहे ना ह्या समाजासाठी अरे तुझ्या भावासाठी माझ्या भावासाठी किंवा कोणासाठी नाही माझा समाज माझा प्राण आहे म्हणून ज्या माणसांना आज स्वतःचा प्राण द्यायला तयार आहे ह्याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी मी फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती करतो अहो खरंच आमच्या पाटील आता म्हणले ना ही तीन आहेत ना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आणि आमचे दादा चार पाचव्या नंबरला फोटो अडकावून फिरू आम्ही आम्ही तुमचं काय घोड मारले तुमचं काय राईट केलं आजपर्यंत आम्ही माझ्या समाजानं मी दादाने सांगितलं प्रत्येक समाजाबरोबर तुम्ही मिळून राहा अवधनगार समाजाचं आंदोलन राहू द्या प्रत्येक आंदोलनात आमच्या आज बिजनवाडी गाव आहे माझं गाव आहे सावरगाव तुळजापूर तालुका आम्ही प्रत्येक जातीच्या आंदोलनात जातीनं सहभागी राहू माझी जात श्रेष्ठ आहे म्हणत नाही मी पण माझ्या जा जातीनं आज प्रत्येक समाजाला मिळून घेतले या गोष्टीचं मला इतकं दुःख होत आहे की मला बोलू देखील माझी बोलण्याची देखील इच्छा नाही पण तुम्ही मला मी काय कुठलं वागता नाही मला बोलायची सवय पण नाही तर माझं अंतकरण जर माझ्या समाजासाठी ज्या म्हणजे नाही जी ज्या गोष्टी केल्या ना त्या एवढ्या समाजाला जरी कळल्या तरी आजचं ह्या आरक्षणाचं जे भूत आहे ना त्यांच्या सगळ्याच्या डोक्यात शिरल आरक्षण नाही दादा स्वतःसाठी मागत नाहीत पूर्ण समाजासाठी मागत नाहीत दादांची मागणी कशा तुमच्या ताटातलं नको आमच्या हक्काचं द्या आम्ही तुमच्या ताटातला एक टक्का नेतलं ना नाही आमचं जे आहे ते आम्हाला द्या नाव दिलं तर तुमचंच नाव होईल ना पण तुम्ही नाही दिलं उद्या उद्या कोण आलं दिल तुमचं नाव होणार नाही त्यांचं होईल अहो द्या ना मग तुम्हाला आज हक्क आहे तुमचं बहुमतात सरकार आहे देऊन टाका ना मराठ्याचं मराठा एवढीच विनंती करतो सांगते की आम्ही काय उपयोग आहे सत्या आरक्षणाचा हा एक हाताने द्यायचं दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं एक खेळ असतो आपल्या खेडेगाव मध्ये त्या बोटाला पांढर लावायचं त्याला मनाचं कुठलं कुठला असं खेळ करू नका ना मराठ्याचा खेळ करू नका मराठा जात लढवायला जात आहे पण मराठा जातीने कुणावर अन्याय केला नाही मला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या जातीचा अपमान करू नका आम्ही लव आम्हाला काय पण करता येत पण आम्ही आमचा जी देव आहे ना आज उपोषणाला बसलाय त्या देवाने सांगितले संयम दारा शांततेनं वागा आम्ही शांततेचा अवलंब करतो आमच्या आमच्या सगळं आमच्या हत्तीचं बळ आहे हो पण आम्हाला आदेश येणं म्हणून आम्ही बसलो काय झालं श्रीलंकेमध्ये तर आणून मारलं तिथल्या अध्यक्षाला तर ती वेळ तुम्हाला बघायची आहे का ही वेळ आणू नका ही वेळ आणू नका आम्ही तुम्हाला सांगत नाही तुम्हाला सगळ्याला माहिती आहे मराठी मराठीचा इतिहास काय तर त्या पद्धतीनं तुम्ही आमचा वापर करून घेऊ नका आम्हाला त्या वेळ ही वेळ घेऊ देऊ नका एवढी माझी कळकळीची विनंती आहे आणि आम्ही काय म्हणतो आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही आमचा आम्हाला त्या आमचा विषय संपला बोलण्याचा त्यांना अधिकार आहे का आम्ही मागितलंय का आमचं आम्हाला मागतो आम्ही आम्ही कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता आम्ही त्यांच्या ताटातला आम्हाला वारूच नका ना आम्हाला आमच्या ताटात किती जेवढा आहे तेवढंच आम्हाला वाढा आम्ही तुमच्या ताटा आम्ही तुमच्यासाठी लढू आमचे नेते आमचे देह मानव म्हणून दादा जहारजी पाटील म्हणते आम्ही तुमच्या आंदोलन दादांचा आजपर्यंत इतिहास बघा दादा न कुठल्या जातीसाठी कुठल्या समाजासाठी तुमचं द्या म्हणून दादाची मागणी आहे का अहो त्या माणसाने जर एक आदेश दिला तर भारत हो एक आदेश दिला हा मे आहे का म्हणलं तर संपलं पण ती वेळ आणू नका ना आज देशाची आपण म्हणतो ना गाव गल्ली सुधारली गल्ली सुधारली तर गाव सुधारल गाव सुधारलं तर राज्य सुधरल राज्य सुधारलं तर देश सुधर मग तुमची जर भावना द्यायची देऊन टाका ना कुठं तंगडू ने कुठं काय होऊ नये आणि वरून तुम्ही आमच्याच मुलांवर केसेस करता काय केलं आमच्या मुलाने कुठलं तुमच्याकडे आहे का आमच्या मुलाने आज किती पोरावर केसेस आहेत त्या चार वेळा म्हणजे आम्ही तुमच्यावरले केसेस काढतो म्हणून दादानी हात जोडून सांगितलं सगळं केलं मग आता सगळे प्रकार दादाचे बी झाले म्हणूनच दादाने आज जे अल्टिमेटम दिला आहे येस किंवा नो बघू ना पुढचा काय निर्णय येतोय दादाचा आम्ही वाटत बघतो म्हणून आणि तुम्ही जी म्हणता ना आंदोलनाची धार कमी आंदोलनाची धार कमी नाही जास्त झाली आहे पण येताना काय म्हणालो माहिती का जर तू आज जा मी उद्या जाऊ काय आणि मराठा खरंच जागा झालाय आता मराठाचा अंत कोणीच बघू नये आता आणि खरंच जागा झाल्याला मराठा ज्या दिवशी आता आंतरवालीकडे येणार नाही आता अंतरवाली दादा नाही या म्हणल्यानंतर अहो बाय कसे की हो पण दादाच्या आदेशाची वाट बघतोय दादानी संयमाचा संदेश दिला म्हणून सगळा मराठा गप्प आहे आज प्रत्येकाच्या तोंडात आहे की दादानी आदेश द्यावा अहो एक आमदार नो एक खासदार नो कोण सुद्धा बघायला मिळणार नाही हो ती आम्हाला नको आहे छत्रपतीचा आदर्श म्हणणारे होतो आम्ही आमच्या छत्रपतीने आम्हाला चांगली शिकवण दिली अगदी कोणत्याही जातीचा द्वेष करू नको सगळ्याच्या खांद्यावर हट्टातून चल एवढं बोलतो माझ